मित्रांनो नमस्कार. उद्यापासून दिवाळीचा सण उत्साहात सुरू होतोय आणि वसुबारस या दिवशी आपण गाय आणि तिच्या वासराची पूजा करतो. या दिवसाचं एक वेगळं असं महत्त्व आहे. आणि परवा म्हणजे शनिवारी धनत्रयोदशी आहे आणि ही धनत्रयोदशी दिवाळी सणातील एक उत्सवाचा, एक आनंदाचा, एक महत्त्वाचा असा दिवस आहे. आणि धनत्रयोदशीची पूजा कशा प्रकारे करावी, या धनत्रयोदशीचा पूजेचा जो मुहूर्त आहे, शुभ मुहूर्त कोणता आहे आणि लक्ष्मी माता कुबेर देवतेचा विशेष मंत्र आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. अश्विन महिन्यातील वैद्य त्रयोदशी या तिथीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. धनत्रयोदशी म्हणजेच देवतांचे वैद्य धन्वंतरी देवता यांची जयंती. देव आणि राक्षस यांनी केलेल्या समुद्र मंथनातून धन्वंतरी यांचा जन्म झाला. चार हात असलेल्या भगवान धन्वंतरी यांच्या एका हातामध्ये अमृत कलश असतो, तर दुसऱ्या हातामध्ये जळू, तिसऱ्या हातामध्ये शंख आणि चौथ्या हातामध्ये चक्र असते. यावर्षी धनत्रयोदशी ही अठरा ऑक्टोबर शनिवारी साजरी करत आहोत. आणि या दिवशी नेमकी जी पूजा पद्धती आहे ती पूजा पद्धती कशा प्रकारची आहे, कशा प्रकारे पूजा करावी, शुभ मुहूर्त कसा आहे आणि कोणत्या मंत्राचा आपण जप करायला पाहिजे. तर मित्रांनो, धनत्रयोदशीला भगवान धन्वंतरी, श्री गणेश आणि कुबेर देवता यांची पूजा करण्याची परंपरा आहे. धनत्रयोदशीची तारीख ही अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवार आणि धनत्रयोदशीचा शुभमुहूर्त आहे संध्याकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी, म्हणजे पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी पूजा करायला आपल्याला काही अडचण नाही. तर मित्रांनो, धनत्रयोदशी दिवशी पूजन कसं करायचं हे व्यवस्थित समजावून घ्या. धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं, चांदी, भांडी, कार किंवा ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार जो तो त्याला हव्यात अशा वस्तू खरेदी करण्याचं विशेष महत्त्व आहे. पण विशेषतः या दिवशी सोने आणि चांदीची खरेदी मोठ्या प्रमाणावर केली जाते. मग या दिवशी नवीन जे भांडं आहे त्या भांड्यामध्ये धने जे आहेत ते धने भरून ठेवायचे आहेत आणि त्या धन्यांचं पूजन केलं जातं आणि दुसऱ्या दिवसापासून ते जे भांडं आहे ते भांडं वापरण्याची प्रथा आहे.
आणि ही धनत्रयोदशीची जी पूजा आहे ही यथायोग्य पद्धतीनं करावी आणि या दिवशी कुबेर देवता आणि लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी आपण त्यांची मनोभावे सेवा करायला हवी. हळद, कुंकू, अक्षदा, गंध, फुलं अर्पण करून आपण धनत्रयोदशीला कुबेर देवता आणि लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी त्यांची यथायोग्य पूजा करावी. आणि यावेळेस आपल्याला मंत्र जो आहे तो मंत्र बोलायचा आहे आणि हा मंत्र अत्यंत महत्त्वाचा आहे. या मंत्राचा तुम्ही जप करू शकता आणि मंत्र आहे ओम ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम पूरय पूरय नमः. ओम ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम पूरय पूरय नमः. हा जो मंत्र आहे हा मंत्र आपल्याला या दिवशी जर तुम्ही जपमाळेवर या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केला तर ते अत्यंत शुभ समजलं जातं किंवा ते चांगलं आहे. आणि या दिवशी धनप्राप्तीसाठी कुबेर चालिसाचे पठण करणे सुद्धा अत्यंत पुण्य समजलं जातं. किंवा धनत्रयोदशी दिवशी खास असलेले कुबेर स्तोत्र देखील तुम्ही म्हणू शकता. कुबेर यंत्राची पूजा या दिवशी करू शकता, जे लक्ष्मी माता आणि कुबेर देवतेची कृपा मिळवण्यासाठी फायदेशीर ठरतं. आणि सोबतच जीही सेवा करायची आहे ती मनापासून करा आणि पहा, नक्कीच तुम्हाला या दिवशी जितकी तुम्ही सेवा कराल, यथायोग्य पूजा कराल, मनोभावे पूजा कराल, त्याचं फळ नक्कीच चांगलं मिळतं. आणि यानंतरची जी पूजा आहे ती पूजा म्हणजे यमदीप दानाचं महत्त्व. तर यमदीप दानाचं जे महत्त्व आहे ते का आहे हेही व्यवस्थित समजावून घ्या. तर या दिवशी आपल्याला यमाला दिवा कसा लावायचा हे समजावून घ्यायचं आहे. तर यासाठी आपल्याला थोडीशी कणिक घ्यायची, त्या कणकेमध्ये किंचितशी चिमूटभर आपल्याला हळद टाकायची आणि ती जी कणिक आहे ती घट्ट मळायची आणि तो जो पिठाचा गोळा आहे त्या पिठाच्या गोळ्याचा आपल्याला दिवा बनवायचा आहे आणि तो दिवा आपल्याला चारमुखी तयार करायचा आहे. आणि तो दिवा रात्री आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण त्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करण्याच्या अगोदर त्या दिव्याखाली थोडेसे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत आणि त्या दिव्यामध्ये एक रुपया टाकायचा आहे आणि त्या दिव्याला आपण हळद, कुंकू, अक्षदा, गंध, फुलं अर्पण करायचे आहेत. आणि आपल्या घरातील लहान थोर जेवढेही लोकं आहेत त्या सगळ्यांनी त्या दिव्याच्या पाया पडायचं आहे आणि मनातल्या मनात प्रार्थनाही करायची आहे आणि तो दिवा त्यानंतर आपला प्रज्वलित करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे या दिव्यातील एक रुपया आपण तो काढून घ्यायचा, तो रुपया गरिबाला दान करा अथवा मंदिरातील जे दानपेटी आहे त्या मंदिरामध्ये तुम्ही तो एक रुपया दान करू शकता, टाकू शकता. आणि तो जो दिवा आहे तो दिवा कोणत्याही एखाद्या झाडाखाली जवळपासच्या तुम्ही ठेवू शकता किंवा घराच्या जवळच एखादं मंदिर जर असेल तर त्या मंदिराच्या परिसरामध्ये भिंत असेल किंवा त्या ठिकाणी झाडं असतील त्यांच्या खाली तुम्ही तो ठेवून दिला तरी काही प्रॉब्लेम नाही. तर अशा प्रकारे हे जे आहे की यमाला दिवा जो लावायचा आहे तो योग्य पद्धतीने लावा आणि दक्षिणमुखीच लावा, तो विसरू नका. कणकीचा दिवा असावा, त्यामध्ये थोडीशी हळद असावी, त्यामध्ये एक रुपया टाकायचा आहे, दिव्याखाली तांदूळ टाक ठेवायचे आहेत आणि त्या दिव्याची यथायोग्य पूजा करून म्हणजेच हळद, कुंकू, गंध, अक्षदा, फुलं अर्पण करून आपला काय करायचं आहे, त्या दिव्याचा आशीर्वाद घ्यायचा, म्हणजे त्या दिव्याचं दर्शन घ्यायचं आहे. या दिव्याचं महत्त्व म्हणजे काय की अकाली मृत्यू कोणालाही येऊ नये यासाठी धनत्रयोदशी दिवशी संध्याकाळच्या वेळेस हा कणकीचा दिवा आपण प्रज्वलित करीत असतो. तर मित्रांनो, धनत्रयोदशी दिवशी आपल्याला कोणकोणत्या पूजा करायच्या आहेत या तुमच्या सर्व गोष्टी लक्षात आल्या असतील. यथा योग्य पद्धतीनं योग्य पद्धतीनं सगळ्या पूजा करण्याचा प्रयत्न करा आणि नक्कीच हा अत्यंत शुभ दिवस आहे आणि या शुभ दिवशी जेवढीही आपल्याला सेवा करता येईल तेवढी करा, कारण हा दिवस म्हणजे आपल्या धनप्राप्तीचा दिवस आहे, लक्ष्मीची कृपा होण्याचा दिवस आहे, कुबेर देवताची कृपा होण्याचा दिवस आहे. आणि या दिवशी जर लक्ष्मी माता आणि कुबेर देवता आपल्यावर प्रसन्न झाले तर आपल्या साता जन्माचं, साता पिढ्याची दरिद्री गरिबी संपली असंच समजा. तर मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा.